नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे माळेगाव यात्रेची. दक्षिण भारतात प्रसिद्ध असलेली माळेगाव यात्रा दिनांक 18 डिसेंबर 2025 पासून सुरुवात होणार आहे. गावातून मानाची पालखी काढून या यात्रेची सुरुवात होणार आहे. आतापासूनच व्यापारी व भक्तांनी माळेगाव येथे येण्यास सुरुवात केली आहे. महाराष्ट्रासह अनेक राज्यातून येणाऱ्या भावी भक्तांना त्रास होऊ नये यासाठी ग्रामपंचायतच्या वतीने उपाययोजना केल्या जात आहेत. लोहा कंधार विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसह जिल्ह्यातील आजी माजी आमदार, खासदार यांच्यासह मान्यवरांना निमंत्रण देण्यात येणार असल्याची माहिती सरपंच प्रतिनिधी हनुमंत पाटील धुळगंडे यांनी दिली आहे.
दक्षिण भारतामध्ये प्रसिद्ध असलेल्या माळेगाव यात्रा ही 18 डिसेंबरपासून चालू होत आहे. माळेगाव ग्रामपंचायतच्या वतीने कशा पद्धतीने या यात्रेचं नियोजन करण्यात आलं?
खंडेरायाच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या माळेगाव भूमीमध्ये यावर्षी दक्षिण भारतात सर्वात मोठी यात्रा जिथे मानले जाते, भरते, ते श्री क्षेत्र माळेगाव यात्रा इथे 18 डिसेंबर 2025ला श्री खंडेरायाची पालखी निघून ह्या यात्रेची सुरुवात होते आणि इथून एक महिना ही यात्रा चालते. ही यात्रा जिल्हा परिषद नांदेड, पंचायत समिती लोहा आणि ग्रामपंचायत कार्यालय माळेगाव या तिन्हीच्या संयुक्त विद्यमानाने ही यात्रा माळेगाव येथे भरवली जाते आणि ह्या तिघांच्या निवेदनाखाली, नियंत्रणाखाली ही यात्रा चांगल्या रीतीने मग व्यापारीकरांना, भावी भक्तांना ज्या सुविधा दिल्या जातात त्या सगळ्यांच्या सुविधेमार्फत ही यात्रा भरवल्या जाते आणि जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायत यांच्या वतीनं यात्रेची तयारी चालू आहे आणि पूर्णपणे 50% आता तयारी झालेली आहे. यात्रा अजून 8 दिवस बाकी आहे. काही कालावधीमध्ये पूर्ण तयारी आमची पूर्ण होईल.
आपल्या ग्रामपंचायत कार्यालयाच्या मार्फत कोणत्या मंत्री महोदयांना निमंत्रित करण्यात आलेलं आहे?
आम्ही दरवर्षीप्रमाणे दरवर्षीच यात्रेचं निमंत्रण देतो. आम्ही आता 10 तारखेला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही बी आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री, इथले स्थानिकचे आमदार आणि नांदेड जिल्ह्याचे सर्व आमदार, खासदार आणि जेवढे मंत्री आहे महाराष्ट्रामधले सगळ्याला आम्ही आमंत्रित करतो, सगळ्याला निमंत्रण देतो. यावर्षी आपल्याला विशेष म्हणजे या नगरीचे लोकप्रिय आमदार प्रताप पाटील चिखलीकर साहेब यांच्या वतीनं आणि ग्रामपंचायतच्या वतीनं आणि जिल्हाधिकारी साहेब यांच्या सगळ्यांच्या वतीने आम्ही माळेगाव यात्रा येथे पंढरपूरच्या धर्तीवर मुख्यमंत्री साहेबाच्या हस्ते जशी पूजा होते पंढरपूरला, तशी खंडेरायाची पूजा, महापूजा या वर्षीपासून सुरू व्हावी यासाठी आम्ही सगळ्यांनी प्रयत्न करणार आहोत.
शासनाचा या यात्रेसाठी भरपूर निधी मिळत असतो, परंतु ज्या पद्धतीनं या यात्रेचा संदर्भामध्ये विकास व्हायला पाहिजे त्या पद्धतीने विकास होते असं मला वाटतं.
नक्कीच यात्रे कालामध्ये जे विकास, ज्या सुविधा दिल्या जातात त्या सुविधा ह्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही ते निधीच्या संदर्भात ज्या सुविधा दिल्या त्या ते आम्ही पूर्ण करीत असतो. मग त्याच्यात लाईटचे प्रश्न असो, पाण्याचा प्रश्न असो आणि स्थानिकचे यात्रा अंतर्गत छोटे छोटे रस्ते असो, पाण्याचा प्रश्न आम्ही मिटवत असतो. पाण्याचे शुद्ध पाणी आम्ही यात्रा कालावधीमध्ये एक महिना ग्रामपंचायत, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती देत असते. त्याला काही खर्च होतो. आणि लाईटच्या संदर्भात लाईटच्या यावर्षी तर आम्ही आमदार चिखलीकर साहेबांच्या वतीनं जे यात्रा काही भाग अंधारात होता ते अंधारात राहू नये म्हणून 25 पोल दिले आणि यात्रातला कोणताही भाग अंधारात राहू नये यासाठी आम्ही ते पूर्ण गेल्या वर्षी 25 पोल, त्या गेल्या वर्षी 25 असे दरवर्षी आम्ही वाढीव पोल घेतो आणि यात्रा कोणताही भाग अंधारात राहू नये, सुरक्षित राहावे यासाठी आम्ही प्रयत्न करीत आहोत आणि अंतर्गत रस्तेही चांगल्या पद्धतीने करीत आहोत.
या वर्षीच्या माळेगाव यात्रेमध्ये जिल्हा परिषदकडून तुम्हाला काय अपेक्षा आहे?
नक्कीच दरवर्षीप्रमाणे यावर्षी आपण सुविधा आपण देत असतो, त्यापेक्षा चांगल्या सुविधा गेल्या वर्षीच्या यात्रेमध्ये ज्या त्रुट्या झाल्या, ज्या चुका झाल्या त्या जिल्हा परिषदनं, ग्रामपंचायत आणि पंचायत समिती आम्ही सुधारित आहोत. जिल्हा परिषदनं नेहमीच सहकार्य राहिले ग्रामपंचायतला, याही वर्षी त्याच्यापेक्षा चांगलं सहकार्य शिव मॅडमच्या वतीने आणि या स्थानिकचे आमदार आणि कलेक्टर साहेबांच्या वतीने ग्रामपंचायतला सहकार्य आहे. म्हणूनच आपण दरवर्षीपेक्षा यावर्षी वाढीव चांगल्या पद्धतीने यात्रा कशी होईल याचा प्रयत्न आम्ही करीत आहोत.
भाविक भक्तांना तुम्ही काय आवाहन कराल?
नक्कीच दरवर्षीप्रमाणे यावर्षीही यात्रा चांगल्या मोठ्या प्रमाणे आहे. यात्रेकरूंना सुसुविधा आहेत, भावी भक्तांना सुसुविधा देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्यामुळे सगळ्या भावी भक्तांना विनंती आहे खंडेरायाच्या की यात्रेत येऊन ह्या यात्रेचा आनंद घ्यावा अशी आम्ही ग्रामपंचायतच्या वतीने विनंती करतो.